शांते, केलता का नाही जावा बापूला फोन? रश्मीचा फोन आला होता ना तुला की काय फोर व्हीलर नको आम्हाला आणि हे काय झालंय काय जावाय बापूला? हा आला का म्हणा तुमची आई आधी मागत होती, भांडू भांडू हुंडा मागत होती ना, माझ्या पुरीला भांडत होती, आणि आता तुम्हाला आम्ही चारचाकी गाडी दिली तर नको नको का करायला लागत? करायचा ना फोन, करायचा ना जावाय बापूला. आता तुला बोलणं होत नसेल तर मी बोलतो, फोन लावून दे मला.
अहो नाही नाही बंटी बाबा, तुम्ही जेवण करा. हं? तुम्ही जेवण करा, मी करते रश्मीला फोन करते नंतर. आणि जावई बापूला केला होता मागाशी दोनदा फोन केला होता, पण अं, काहीतरी कामात असल्यावर उचलला नाही त्यांनी, फोन उचलला नाही. हं? सांगते मी, हे जावई बापूचं तेवढे नाटकं आहेत उगं घेतील की. आता मी काय मी मी म्हणते ना, तुम्ही काय मला काय ज- जबरदस्तीने मागितलं आहे का मला गाडी पाहिजे आणि हे पाहिजे म्हणून? तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, जेवण करा. हं? करा जेवण, हे रानातले कामं आवरले का नाही मग घरी गेल्यानंतर निवांत फोन करते मी. हं? अगो भैया एक मिनिट थांबा, रश्मीचा फोन आहे. हा हॅलो, हा बोल की रश्मी बाळा. का ग बोल बोली काय आता आम्ही जेवायलाच बसलो होतो, रानात आलो होतो, रानातली कामं चालल्यात ना. केला होता मी जावाई बापाला फोन केला होता तुझ्या नवऱ्याला, पण फोन उचलला नाहीये मी. हं? नको टेन्शन घेऊ, बोलते मी जावाई बापासोबत, घरी गेलं का नाही बोलते. हा एखादा झालं का दुपारचं इथं जेवण करतोय आम्ही रानात, आणि मग नंतर का नाही गेले का नाही संध्याकाळी मग सहा सात वाजता फोन करेन मी जावाई बापाला आणि मग बोलेल मी. हं? ठीक आहे आई, घरी गेल्यावर बोलते मी. तू आता रानात आहे का? ठीक आहे आई, मग कर जेवण, घरी गेल्यावर फोन कर, मला बोलायचंय जरा. अगो बया रश्मी, ए रश्मी, काय झालं तू रडाय काय झालं? हा काय रडते का? काय झालं, परत भांडणं केली का जावाई बापूनी? हा एका आम्ही रानात आलो होतो पण काय हो, बोल बोल. हा काम नाही करत मी, जेवायला तुझ्या बाबा हे बाबांना जेवायला वाढलंय आणि आम्ही जेवण करत होतो इथं झाडाखाली बसून सनी. काय झालं रडाय काय झालं ते सांग पहिला आधी. आत्ताच्या आता फोन लावते जावायला. मी दोन वेळेस लावला होता तुझ्या नवऱ्याला, दोन वेळेस फोन लावला होता पण त्याने उचलला नाही. हा अगं बाई, मी जर गाडी देऊन सनी जर तुमच्यात मध्ये भांडणं होत असेल तर मी उद्याच्याला पाठवते ते पिंट्याला आणि त्याला म्हणते फोर व्हीलर आपली घेऊन ये बाबा. हाय अशी परत तिकडे शोरूम मध्ये देते आणि त्याला म्हणते बाबा पैसे जे काय असेल ते देवा आमचं वापस. अगं आई तसं काय नाही, म्हणजे भांडणं वगैरे काय केलं नाहीये ते ना, म्हणजे बाहेर चालले होते, जेवण वगैरे काय नाही केलं. म्हणलं मी मित्राकडे चाललोय, मी म्हणलं कुठल्या मित्राकडे चाललोय, तर काय असं काय बोललेच नाही मला. मला असं म्हणजे ना असं उगाच घालून पाडून बोलल्यासारखं म्हणलं तुला काय करायचंय आणि तुला काय फोर व्हीलरच पाहिजे आणि नवऱ्याचं ऐकायचं नाही. आणि मी ती दोन तीन मित्रांना फोन केला पण फोनच नाही उचलला कोणी. मला असं वाटतंय कुठल्या तरी पोरीला भेटायला गेलं होतं वाटतं. आणि मला लय घाण स्वप्न पडलं होतं माहितीये का, की त्यांनी एका मुलीसोबत लग्न केलंय, म्हणजे माझी फ्रेंड पायल भंडारी त्याच्यासोबत म्हणजे लग्न करायला गेलेत आणि तिच्यासोबतच बोलतात बसतेत असं वाटायला लागलंय मला, म्हणजे स्वप्न पडलं होतं बघ आई. अगो बाय, हाय का रश्मी, अगं स्वप्न पडलंय मग त्यातून कुणी रडत असतं वे? हा हे बघ जावाई बापाला मी आधी शेतनं सांगितलंय, म्हणलं माझ्या रश्मीला पाठवती म्हणलं, पण मी काय सांगितलं होतं तुझ तुमच्या तुमच्या आईने म्हणजे तुझ्या सासूने नंदने अजिबात तिचा छळ नाही केला पाहिजे, तिला काय बोलले नाही पाहिजे. हा नाही मी म्हणते तुझी सासू राहिली एकीकड, तुझी ती शालिनी म्हणणारी ननंद राहिली एकीकड, आणि ह्या नवऱ्याचंच काय गाता नवीनच? हा चांगलं मला यावं लागतं काय तिकडं मग? हा.
उगं असं वाटतं की नाही बाय हाय जाऊ दे, जावाय बापू सुधारल्या सुधारल्यात, मग आता काय बिघडायला लागलं का? एवढं काय फोर व्हीलर नको आहे का? उद्या जाऊ का आता पिंट्याला फोन करते मी, त्याला म्हणते गाडी घेऊन ये म्हणते, तू रडू नको म्हणते. आणि अगं रश्मी तू कशी अशी ग? हा स्वप्न असतंय ते स्वप्न, आता तू विचार करत असेल जास्त, तुझं जावाय बापाचं जरा थोडंसं किटकिट झाली ना, मग तू विचार करत असेल असा, म्हणून तशी स्वप्न पडली बाळा. हं? असं काय नसतंय मी.
अगं आई पण लय लय वाईट स्वप्न पडलं होतं माहिती आहे का मला. हा, म्हणजे हे पण माझ्या विरोधात गेले नाही ना असं स्वप्न पडलं होतं. मला माहिती आहे हे स्वप्न होतं, पण हे बघ आई तू ह्यांना फोन कर आणि आता मी मी सांगते बघ, नकोय ती गाडी नकोय, मला लय आनंद झाला होता बघ आई, आणि तू पण आहे ना तुझ्या सहकुशीने दिले होतं आम्हाला. हा, पण जाऊ दे आई, तुझ्या जावायला नकोय ना तर घेऊ दे, त्याच्या त्याच्या हिमतीवर घेतोय ना तर घेऊ दे. हा, ठीक आहे आई, ठेवते मी. हा, संध्याकाळी घरी गेल्यानंतर फोन करते सात वाजता, ठेवते मी.
बरं बरं ठीक आहे, घरी गेल्यानंतर तुला निवांत बोलल मग. हा चालेल, रडू नको. काय हो तू एक लहान लेकरासारखी करते घेऊ. मी तुला काय म्हणलं, खाऊन पिऊन बिंदास राहा म्हणलं आणि ते तुझ्या अं, पुरीकडे लक्ष दे, सुरमिशाकडे. हा किती गोजरवाणी पोरगी झाली, तिच्याकडे बघ म्हणावं, जावाय बापाला म्हणावं त्या लेकराकडे बघा, त्या लेकराला दिली म्हणावं गाडी, तुम्हाला नाही दिली म्हणावं. हा त्याला म्हणावं तू सुद्धा म्हणायचं मला नाही दिली म्हणायचं, अं, माझ्या आईने म्हणायचं माझ्या नातीसाठी गाडी दिली म्हणायचं. हा उगाच गाडीसाठी उगं भांडणं करत बसायचं काय बाई, नको टेन्शन घेऊ नको तू, रडू नको. हं? रडू नको, स्वतःला त्रास करून घेऊ नको येड्यासारखं उगं.
ठीक आहे आई, ठेवते मी.
हो हो ठेव ठेव, रडू नको. हं? ठेव, करते मी तुला घरी गेल्यावर फोन, ठेव. हो
शांते काय झालं, काय म्हणत होती रश्मी? रडत होती ना?
हो हो रडत होती रश्मी. रश्मीला काय झालं, ती जावाई बापांची थोडी किटकिट झाली. आता करते ना जावायला फोन करते आणि त्याला म्हणते काय एवढा कसला माझा आलाय म्हणते. हा लय जहागीरदार गेला वय की गाडी घेणे, आता दिली चांगली सासूने कसं तरी खटापटी करून सुनी दिली आहे. हा तुम्हाला ना दिली म्हणते, माझ्या पुरीसाठी माझ्या नातीसाठी दिली म्हणते. ती रश्मीला रश्मीला नीट बोला नाही हो, तिचा नवरा नीट बोला नाही, त्याला कसला लय न- तोरावर करून हे करतोय काय माहित. हा ते सासू सासरे काय, सासरा बिचारा तेवढा चांगला, ती सासू तसली ती नणंद तसली. आणि आता हे जावाय बापू चांगला चांगला म्हणून म्हणून माझ्या पोरीला असं छाय नेलं काय म्हणेन तिकडं. हं? मी काय करते, हे बंटीचे बाबा तुम्ही जेवण करा, जेवण करा आणि हे रानातले लवकर कामं करून सनी आपण काय करू, घरी जाऊ आणि रश्मीला ही आपल्या जावाई बापाला फोन करते आणि रश्मीला फोन करते, बघते जावाई बापू काय म्हणतोय काय ना. दोनदा मगाशी फोन केला तर उचलला नाहीये, एवढा कसला अं, गुरमीने अं, हे करतो काय माहित बाया. लय काय अं, दिली एवढी सासूने गाडी घ्यावी, माझ्या पुरीला दुखवते, माझ्या पुरीचा काय दोष आहे बाई. स- रश्मी रडायचं होते, तिला नीट बोला ना, तिला स्वप्न पडलं म्हणे की अं, तिचा नवरा कुठल्या पुरीसोबत बोलायला लागला आणि लग्न करायला नाही असं काहीतरी. हे रश्मी आपली बघितली नाही बाई, उगाच स्वप्न पडलं तर ते स्वप्न स्वप्न तिला खरं वाटतं आणि ते असं तीच सगळं खरं वाटून ती रडत बसते. अशी कार्टी आहे आपली. किती वेळा सांगितलं खाऊन पिऊन राहत जा बाई, टेन्शन नको घेत जाव, त्या पुरीकडे लक्ष देत जा, पण नाही, उगं छोट्या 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 गोष्टीला उगं त्यातच रडत बसायचं आणि स्वतःला उगाच मनस्ताप करत करत बसायचं, अशी पोरगी आहे.
शांते एक काम कर, दे तू जावायला फोन लावून दे, मी बोलतो काय बोलायचं ते, दे फोन लावून दे तू.
बंटीचे बाबा लाव की आपण नंतर फोन लावू. तुम्ही बघितलं नाही आता मी अं, अर्ध्या तासापूर्वी दोनदा फोन लावला होता, फोन उचलला नाही त्यांनी. आता मी काय, मी मला बोलायला काय झालं तर मी बोलते की, पण आता त्यांनी फोनच उचलला नाही तर काय करायचं मग? गेला असेल मित्राकडे कुठं किंवा कामात असेल.
आयला मग रश्मी रडते म्हणल्यानंतर मग अं, बघ ना एकदा लावून तर बघ फोन, फोन लावून बघ काय म्हणतो ते बघ तू. आणि माझ्याकडे दे मी बोलतो, तू राहू दे, मी माझ्याकडे दे मी बोलतो बरोबर. त्याच्या यायला त्या सगळं माझ्या पुरी रडवतो काय.
बरं बरं ठीक आहे, थांबा लावते, थांबा तुम्ही जेवण करा, लावते मी, थांबा.
उचलला का? उचलतोय का नाही?
थांबा जरा, रिंग जाते, थांबा.
एक मिनिट थांबा, सासूचा फोन येतोय, थांब जरा. हा हॅलो, अ, हा बोला, नमस्कार सासूबाई, बोला की. कशी आहेत तब्येत पाणी, काय म्हणती, बरे आहेत का? मामा कसे आहेत मग? हा, आणि आमचा मेहुणा बंटी जातोय का नाही शाळेत, काय म्हणताय मग?
जावाय बापू, तुम्हाला दोन वेळेस फोन लावला होता तर एकदा तरी फोन उचलावा की. बरं ठीक आहे, मिस कॉल बघून तरी फोन करायची काय रीत आहे का नाही? हा, मी काय सांगितलं होतं, इथून रश्मीला नेताना माझी पुरीच्या डोळ्यात अश्रू नाही पाहिजे ते. हा, तुम्हाला चारचाकी गाडी दिली, बरं तुम्हाला नाही दिली असं समजा, माझ्या पुरीला नाही दिली आणि तुम्हाला नाही दिली. माझी नात आहे ना सुरभिषा, तिला दिली मी फोर व्हीलर. हा, माझ्या पुरीला कशामुळे रडवताय तुम्ही? कशामुळे तिच्यासोबत नीट बोलत नाही काय नाही? मला रश्मीचा फोन आला होता, ती पण सांगू का नको सांगू का नको, ती रडत होती म्हणून मी तिला विचारलं, म्हणून ती सांगाय गेली. तिला माहित आहे आपण आईला सांगितलं तर आई माझ्या नवऱ्याला फोन करून ओरडत. हा, काय लावलाय काय तुम्ही? आणू काय येऊ का मी लिग तिकडं? या का मी पिंट्याला आहे ना, पिंट्याला माझ्या इथे फोन करते, फोर व्हीलर घेऊन येते, पण माझ्या पुरीला नीटनेटकं सांभाळा, आणि नसेल सांभाळा होत तर तसं सांगा स्पष्टपणे, मी लगेच गाडीला बसते, माझ्या पुरीला घेऊन येते. जड नाही माझी पोरगी. हा,
<laughs> अहो नाही नाही मामी, काय झालं माहितीये का, रश्मीची मस्करी केली मी. हा, अहो तुम्ही आता एवढं मोठं गिफ्ट दिलं म्हणल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का, मी माझ्या मित्रांना चित्रांना सगळ्यांना सांगितलंय की बघा आमच्या सासूबाईने आम्हाला कसलं गिफ्ट दिलंय, फोर व्हीलर दिली, फोर व्हीलर सगळ्या गावात सुटतोय मी सांगत. आणि तुम्हाला कोण म्हणलं मी आनंदी नाही? अहो मी लय खुश आहे. कसं आहे, जरा थोडं रश्मीला बोललो होतो मी की कशाला उगाच मामीचं पैसे खर्च करायचं, एवढी महागाची गाडी कशाला ही करायची. पण नंतर मी म्हणलं नाही नाही, तुमच्या भावना जपणं हे आमचं कर्तव्य आहे म्हणलं. तुम्ही एवढं प्रेमाने दिलं म्हणल्यानंतर म्हणलं मामी आम्ही कसं माघारी देणार? अहो नवरा बायकोमध्ये भांडणं होतच असतात मामी, तुम्ही एवढं कशाला टेन्शन घेताय? आता तुम्हाला तुमची पोरगी माहिती आहे, थोडंसं काय बोललं की ती रडत बसतील, तुम्हाला फोन करते लगेच. हा हे बघा बाहेर आहे, थोडं कामात होतं म्हणून तुमचा फोन नाही उचलला मी, त्याबद्दल हे बघा क्षमा करा तुम्ही मामी, चिडू नका तुम्ही. हा मी आता जाणार आहे आणि रश्मीला सगळं पे रश्मीला सुद्धा बर्फी पेढं घेऊन चाललोय मी. हा टेन्शन घेऊ नका, मी मस्कर केली माझ्या बायकोची.
हे बघा जावाय बापू, मी येडी नाही बरं का. तुम्ही सगळी भांडणं मिटवण्यासाठी किंवा तुमचं जे काही चुका केलेल्या ते सगळं त्याच्या म, कपडे टाकण्यासाठी मी ही कर, मला सगळं कळतंय. माझी पोरगी अशीच फोन करून कसं काय रडत भरते? हा, ती रडत सांगत होती, दोनदा तीनदा फोन केला तिने, रडत रडत सांगत होती, आणि तुम्ही खोटं बोलताय काय? हा, हे बघा माझ्याशी खोटं बोलला का? मी जर माझ्या पुरीला आता घेऊन आली का नाही जावाय बापू, मी खरं सांगते बघा, तुम्ही हातापाया पडला, नाक जरी रगडलं नाही तर येऊन सनी माझ्या दारात तरी माझ्या रश्मीला लावणार नाहीये. होऊ दे उद्ध्वस्त झालं तर झालं तिचं आयुष्य, पण लक्षात ठेवा तुम्ही. हा, तिकडे नाही आता इथं एवढी पोरगी माझी सात आठ दहा महिने होती तर तिला एका अं, ह्याने सुद्धा रडवलं नाही किंवा एका अं, शब्दाने दुखवलं नाही, आणि तुम्ही काय करताय?
ते इकडं मी बोलतो आणि इकडे त्याला बोलतो मी. हा एवढी गाडी दिली माझ्या पुरीला रडतो काय? आणि इकडं फोन दे इकडं.
अहो थांबा बंटेश बाबा, थांबा जरा, बोलते ना मी, थांबा जरा.
आईला दोघं भडकलेले दिसतात.
हे बघा मामी, ऐका, तुम्ही खरं सांगतो, शपथ घेऊन सांगतो, हे बघा थोडासा राग आला होता मला, ती पण असं वाटत होतं की आमच्यामुळं तुम्हाला कशाला त्रास, तुम्हाला कशाला पैसे आम- तुमचे बरबाद, म्हणून थोडं रश्मीला थोडी चिडचिड केली होती मी. पण हे बघा आता तसं काय सुद्धा नाही मामी. हे बघा मी घरी गेल्यानंतर का नाही मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही आम्हाला हे बघा गाडी दिली का नाही, मी ती एक्सेप्ट केली आहे, मी स्वीकारली ती, मी सांगतो ना. हा मी घरी गेल्यानंतर तुमच्या पुरीचं पाय धरून माफी मागतो, मग तरी झालं का नाही? बरं ती रडली असेल माझ्यामुळं, मी माफी मागतो, तिथं जाऊन माफ मा- माफी मागतो, तुमची माफी मागतो. हा
हे बघा जावाय बापू, मला काय माहित नाही तुम्ही खरं बोलताय का खोटं बोलताय, पण तुमच्यावर विश्वास ठेवलाय मी. हा घरी जावा तुम्ही, घरी जावा आणि रश्मीच्या तिथं आहे ना अक्षरशः सगळी भांडणं मिटवा आणि मग मला निवांतानी फोन करा. संध्याकाळी अं, सहा सात वाजता फोन केला तरी चालेल. आम्ही आता रानात आलोय, जेवण करायला सुटले होते इथली माणसं, म्हणून आता झाडाखाली बसलो होतो आणि जेवण करत होतो. मला फोन करा आता तुम्ही आत्ताच्या आता जावा आणि तिथं घरी गेल्यानंतर भांडणं मिटवा आणि मला आहे ना अर्ध्या पा अर्ध्या पाऊण तासात मला फोन आला पाहिजे. माझी पोरगी हसत फोन केला पाहिजे मला.
आम्ही तुम्ही फोन ठेवला तर मी घरी जाईल का नाही लवकर? हा मी माझ्या बायकोला ओळखतो, तुम्ही तुमच्या पुरीला ओळखताय, माहिती आहे ना सगळं. हा हे आमचे नॉर्मली भांडणं आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मी तुम्हाला लगेच का अर्ध्या तासात आहे ना फोन करतो तुम्हाला. भांडणं सगळी मिटली का नाही, तुमच्या पुरीने ना तुम्हाला हसत फोन करायला पाहिजे ना, करेल ती, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा ठेवू का मग?
बरं बरं ठीक आहे, चालेल, ठेवा मग ठेवा आणि व्यवस्थित जावा आणि घरी गेल्यावर फोन करा.
शांते, मी बोलतो म्हणलं होतं ना जावाय बापूसोबत, मला बोलायचं होतं जरा जरा थोडंसं दम दिला असता ना मग कसं पुरीला रडवतो आणि हे बघितलं असतं, द्यायचं असतं माझ्याकडे फोन तो.
अहो बंटीचे बाबा, नवरा बायकोची भांडणं होतच असते ते. जावाय बापूच्या बोलण्यावर ना असं काही एवढं वाटलं नाही की आपण गाडी दिली म्हणून त्याच्यामुळे भांडतात म्हणून. असेल आता नवरा बायकोची भांडणं असतात. आता रश्मीला कुठलं स्वप्न पडलं म्हणून त्यामुळेच अं, कुठं ते रडायला लागले आणि हे करायला लागले. मी केलाय जावाय बापूला, तुम तुमच्यासमोरच बोलले ना, आता घरी गेल्यावर फोन करतो म्हणले. हं? नका टेन्शन घेऊ तुम्ही, करा जेवण करा, आव- आवरा आवरा पटकन.
अगं मग रश्मी का बोलत होती रडत रडत? आता ती एकदा रडली का दोनदा तीनदा तिचा फोन आला तर तू म्हणत होती रडतच होती ती. मग आता ती जावाय बापू काहीतरी बोलल्याशिवाय ही झाल्याशिवाय भांडणं गाडीविषयी काहीतरी हे अं, बोलला असेल ना तो, त्यामुळे तर पोरगी रडते ना आपली.
अहो बंटीचे बाबा, बोलली मी. आणि हो का आता आपल्या पुरीला तिथं राहायचंय, शेवटी किती जर केलं तरी आपलं जावाय हाय ते, आणि एवढं बोलून आणि करून नसतं लय चालत. आता जेवढं बोलायचं तेवढं बोलली आहे.
त्याला काय शांती काय म्हणते तू, आपल्या पोरीला तिथं राहायचं म्हणून सगळं सहन करायचं सगळ्या गोष्टी. हा गेला ती पहिला जमाना, आजकाल कोणी सहन नाही करत आहे. आला का किती सोसलं त्या रश्मीनी, ती सासूचा छळ, त्या त्या नंदाचा छळ, आणि आता त्यांचा दोघीचं झालं ना, आता ही जावाय बापूला टेव टेव करायला लागला काय याच्या यायला ह्याच्या सगळा फोन दे म्हणलं तर तू दिला नाही.
अहो बंटीचे बाबा, शांती धरा जरा, शांत शांत राहा. बोलली म्हणलं ना मी, थांबा की जरा अर्ध्या अर्ध्या तासाने फोन करतो म्हणलं ना जावाय बापू, मग रश्मीसोबत बोलणं होईल, मग रश्मी फोन करेल की आपल्याला. हं? लई स्टॉकाचा निर्णय घेऊन नसतं चालत, आपल्या पुरीचा अं, दोघांच्या संसाराचा आयुष्याचा प्रश्न असतो इथे. हं?
काय अं, पोरगी तिथं नांदायची असली आणि काय असले तरी पण उगाच असं जर आपण स- सहन करत गेलं का नाही ह्यांचा छेड, तर ती जास्त डोक्यावर मिऱ्या वाटते, ती जास्तच करते, त्यांना जास्त ताव चढतो मग. त्यामुळे जरा थोडं बोलायचं असतं. पोरगी साईड असली मग काय झालं? हा आजकाल पुरी भेटतात का? आणि त्याला म्हणावं का एवढी सोन्यासारखी हिऱ्यासारखी पोरगी तुला दिली आणि तिला जरा थोडं जप म्हणावं, तू रडवतो काय? हा ज्याला ज्याची लग्न नाही होत, ज्याला पुरी भेटत नाही ती बघ म्हणाव. ऐ सका ह्याच्या सका.
हो बरोबर आहे, मग मला पण राग आला होता म्हणून मी रागात बोलली की किती काय काय.
बरं जेवा, माणसं कामाला लागले ते तिकडं. हं? आवरा पटकन, पाऊस आलाय तिकडे, आबाळा दिसतंय. परत झालं मग अं, काम राहतंय तर शेतातलं भिजलं की झालं मग. आवरा पटकन.
अं, रश्मी, चल ना, मला भूक लागली, जेवायला वाढ.
घ्या ना तुमच्या हाताने, हात दिलेत ना देवाने तुम्हाला, तर हाताने वाढून घ्या. स्वयंपाक झालेला आहे सगळा. हा, आणि तुम्ही आहे ना हाताने वाढून घ्या. आणि हे बघा, माझ्यासोबत तुम्ही बोलू नका, मला तुमच्यासोबत बोलायचं नाहीये, समजलं?
अरे बापरे, ही तर लईच तापलेली दिसते. हम्म आता तिकडं सासू सासऱ्याने का मला चांगलीच माझी. आता हिला कसं काय सांगावा? सासू तर म्हणले अर्ध्या तासाने फोन करा जावाय बापू. आता ही जरा कसा घालवावला का? सुरमिशा, तू जेवली का नाही? लका सुरमिशाला का चल की का तुझ्या बापाला जेवायला वाढ, लय भूक लागली. तुझी मम्मा रागवली ना तुझ्या पप्पांवर. आणि आम्हाला जेवायला काय, तुझ्या मम्मीने जर जेवायला नाही वाढलं तर मी पण नाही जेवत मग. सुरमिशा बाळा, तू जेवली का? सांगला का मम्मीला? आला का थोडंसं चुकून बोललो असेल, भांडलो असेल, जा इसरून म्हणाव. हा, तुझ्या मम्मीसाठी मस्तपैकी मी साडी आणली, साडी बघ म्हणा, तुला आवडते का ती?
होय, नादी गुढी लावताय का आता बायकोला? पहिले लई अं, पर किती बोलायचं बोलायचं, पार ती मरून गेली, ही केली तर काय फरक नाही पडत. आणि नंतर कसली तरी साडी आणायची आणि म्हणायचं की अं, साडी आणली आणि तुझा राग जाईल. हे बघा, माझा राग जाणार नाहीये. तसं तुम्ही म्हणलंच आहे ना की तू अं, बायको नाही माझी आणि हे किती काय काय सकाळी बोलून गेलं. मी म्हणलं जेवण करून जावा, तर तुम्ही काय म्हणलं, तुझी तू जेव. मी विचारलं तुम्ही कुठे गेलं, मित्रांकडे गेलं तर काय सुद्धा नाही, सगळं खोटं बोललं तुम्ही. मला सांगा सुरमेशीजी बाबा, तुम्ही कुठे गेले होतं? मला खरं खरं सांगा बघा. तुम्ही कुठल्या तरी मैत्रिणीला भेटायला गेलतात ना? ती माझी मैत्रीण पायल म्हणणारी, तिच्याविषयी स्वप्न पडलं होतं मला. तुम्ही तिच्यासोबत, तुम्ही आहे ना, तिचं आणि तुमचं अफेअर आहे, लपडं आहे तुमचं. आणि तुम्ही म्हणतात की मला तिच्यासोबत, तुम्ही म्हणताय तिला तिला सांगताय की रश्मी मला आवडत नाहीये आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचं म्हणजे माझी मैत्रीण पायलसोबत, असं स्वप्न पडलं होतं. तिलाच भेटायला गेलतात ना तुम्ही? सांगा ना, तिलाच गेलतात ना भेटायला?
हे बघ रश्मी, मी मी मान्य करतो. हे बघ, मला सासूबाईने म्हणजे आपल्यासाठीच फोर व्हीलर गाडी दिली, मला थोडा राग आला होता. मला असं वाटलं होतं की बिचारं त्यांचं कशाला पैसे खर्च करायचं, एवढी मोठ्याची गाडी घे, अं, महागाची गाडी कशाला घ्यायची. आणि तू, मला असं वाटलं की तू फक्त पै लालची झाली आहे, तुला गाडीवर प्रेम आहे, फोर व्हीलर तुला तुझ्या आईने दिली पण तुझ्या आईची काही चिंताच नाही असं वाटलं मला. पण हे बघ, हे बघ रश्मी, मला कुठंतरी जाणवलं की ठीक आहे, आपल्याला सासूबाईंनी गाडी दिली ते आपल्या चांगल्यासाठी दिली आहे, ठीक आहे, मी मान्य करतो. मी मला सासूबाईचा फोन आला होता, मला माहीत आहे तू तुझ्या आईवडिलांना फोन केला होता आणि रडत होती. मला सांगितलंय तिथं की जावाय बापू अर्ध्या तासाने मला फोन करा आणि माझ्या रश्मीने हसत फोन केला पाहिजे. हे बघ रश्मी, मी तुला सांगतोय ना, माझ्याकडून चुकलं का? मी मी बोललो असेल, रागाच्या भरात बोललो असेल ना, कर की माफ आता. आ माफ कर. तू जेवण केलं का? चल बरं, आपण दो दोघं जण जेवण करू, चल. हं? आई बाबा बघितलं मी झोपले ते, आई पण आणि बाबा पण, आणि मला लय भूक लागली. सोड ना रागला का, सोड की. काय करू तुझ्यासाठी सांग बरं. चुकलं म्हणतोय ना, चुकलं, ठीक आहे. तुझ्या आईने आपल्याला गाडी दिली का नाही? आपण आहे ना त्या गाडीत बसून उद्या परवा आहे ना तुझ्या आईबापांना भेटायला जाऊ आपण, मग तरी झालं का नाही? हा.
हे बघ सुरमेशी बाबा, मी तुम्हाला सांगितलं ना मला नाही जेवायचं, मला भूक नाहीये. आणि तुम्हाला जेवायचं असलं तर तुम्ही स्वतः जेवण करा. का म्हणजे तुम्हाला माझ्या आईने फोन केला म्हणून तुम्ही माझ्यासोबत नादीगुडी लावायला बोलायला आलेत का? विचार करायचा असतं ना बायकोला किती बोलतोय, माझी काय चूक होती सांगा बरं. आईने गाडी दिली होती, मला सुद्धा माहित नाहीये की आई आपल्याला गाडी देणार आहे म्हणून. मी फक्त मला आनंद झाला माझ्या आईने गाडी दिली काहीतरी दिलं म्हणून सनी, त्यातमध्ये माझी काही चुकी? लालची असतात का हे सांगा बरं. गिफ्ट दिलं ना आपल्याला तुम्ही. आणि मी तुम्हाला विचारलं तुम्ही कुठं गेल कुठं गेलते कुठं चाललं. तुमच्या दोन तीन मित्रांना पण मी फोन केला तर तुम्ही तिकडं पण नव्हतं. असा कोणता मित्र होता हो की बायकोला अक्षरशः सांगायचं सुद्धा तुम्हाला हे नाही वाटलं? कुठल्या मित्राला भेटायला गेलं तर ते सांगा पहिलं तुम्ही.
हे बघ रश्मी, मी सांगतो ना माझ्याकडून चुकलं म्हणून, लय चुकलं का, तुझ्यासाठी काय करू सांग. आणि तुला तुला असं वाटतंय ना की मी कुठं गेलो होतो, कुणाला भेटायला गेलो होतो, तुला मी सगळं खरं खरं सांगतो. अगदी सुरमिशीचं आपल्या सुरमिशीच्या शपथ घेऊन सांगतो मी कुठं भेटाय गेलो, कुणाला भेटाय गेलतो, मित्राला भेटाय गेलतो का कुठल्या पुरीला भेटाय गेलतो, सगळं सांगतो मी. माझ्या मागं किती टेन्शन आहे तुला माहीत नाही ग. छोट्या छोट्या गोष्टी काय किती टेन्शन असते तुला मी क- कधीच कधीच नाही सांगितलं, कारण ते तुला नको टेन्शन म्हणून सनी. पण हे बघ, तू पहिलं माझ्यावरचा राग सोड बरं, माझ्यासोबत दोन घास खातो. तू जर नाही ना जेवली रश्मी, मी पण नाही जेवणार बघ.
सुरमिशीचे बाबा, तुम्ही आपल्या मुलीची शपथ घेत जाऊ नका, खरं सांगते मी. मला मुलीला हे बघा तुम्ही ना तुम्ही शपथच घेत जाऊ नका, कळलं ना? शपथ घ्यायची काही गरज नाहीये. बोलायचं असेल तुम्ही खरं बोला खोटं बोला ते तुमचा प्रश्न आहे, पण पुरी पुरीला अजिबात मध्ये नाही आणायचं. तिला जर काय झालं तर काय करायचं सांगा बरं.
अगं रश्मी, खोटी शपथ घेतली तरच होईल ना तिला काय. मी सगळं खरं सांगणारे सांगितलं ना तुला. चल ना माझ्यासोबत दोन घास खा ना प्लीज रश्मी. जे काय तुला खरंच मी तुला खूप दुखवलंय, मला माफ कर ना प्लीज.
हे बघा हे बघा मी एवढे वेळ विश्वास ठेवते बघा. तुम्ही जर मला परत बोलले का नाही, मी खरंच सांगते, मी मी आणि सुरमिशी आहे ना बॅग भरून डायरेक्ट मी आईकडे निघून जाईन आणि परत कधीच नाही येणार. मला मला तुमच्याकडून तरी अपेक्षा नाही हो की तुम्ही मला दुखवसाल, तुम्ही मला बोलसाल म्हणून. मी किती तुम्हाला अक्षरशः माहिती आहे का जेवण करून जावा जेवण करून जावा, तुम्ही कुठं चाललत काळजीपोटीच बोलली ना की कुठं चाललत म्हणून सनी. आणि मी दुपारी थोडंसं डुकला लागलं तर मला तसलं घडणारं स्वप्न पडलं माहिती आहे का, माझी मैत्रीण पायल तिच्यासोबतच तुमचा अपेर वगैरे असं असं स्वप्न पडलं मला.
अरे काय का वेडा बाई तू, हा? अगं रश्मी, मी फक्त तुझाच आहे, तू नको टेन्शन घेऊ. मी सांगितलं ना तुला, जे हे बघ, जे काय पहिलं काही माझ्याकडून चूक झाली होती ना ते झाली, इथनं पुढे चूक नाही होणार. हं? चल सुरमिशा झोपली, जेवली का नाही पोरगी आपली? हं? आणि तू काय खाल्लं का नाही? चल तुझ्यासाठी मी मस्त साडी आणली, गजरा आणलाय. हा चल आपण दोघं जेवण करू. मी तुला माझ्या हाताने भरवतो आणि तुझ्या पाया पडतो बाई. हा पडू का पाया? इथनं पुढे आहे ना मी नाही तुझी, खरंच सांगतो नाही बोलणार तुला. आणि जरी काय बोललो तर तू समजून घे.
हम्म, ठीक आहे चालेल. नाही जेवण केलं मी पण, तुमचीच वाट बघत होते. आई बाबा पण जेवत नव्हते. मी म्हणलं तुम्ही जेवा, ह्यांचा फोन आलाय, मला उशीर होईल असं म्हणलेत. म्हणलं मी ह्यांच्यासाठी थांबते. ठीक आहे, आपण दोघं जेवण करूया चला. पण पण फक्त एवढं सांगा ना की तुम्ही खरंच कुठं गेलं होतं, कुणाला भेटायला गेलं होतं?
हे बघ रश्मी, मी आपल्या मुलीची शपथ घेतली आहे. हं? मी तुझ्या मैत्रिणीला रियाला भेटायला गेलो होतो, पण जेवण झाल्यावर तुला सविस्तर सांगतो की ती रियाला का भेटायला गेलो होती. तिची जी नणंद आहे ना संजना, ती मला फोन करून बोलवती आहे. तिच्या मनात काय आहे, काय नाही मला काहीच माहीत नाही आहे. म्हणून मी तुला सगळं तुझ्यापासून काहीच लपवणार नाही रश्मी. मी तुला सगळं खरं खरं सांगतो. चल जेवण करत करत सांगतो तुला जे काय ते. हं? रियाला भेटायला गेलो होतो मी. आणि तुला हे जर कळलं तर तू अजून अजून गैरसमज निर्माण करशील, तुझ्या डोक्यात अजून काय काय येईल म्हणून सांगितलं नाही. पण मी सुरमीची शपथ घेतली म्हणून सगळं खरं सांगतो. रियाला का भेटायला गेलो तू आणि का नाही येते. हं?
काय काय सांगताय सुरमेशीजी बाबा, तुम्ही त्या रियाला भेटायला गेलतात? अहो त्या रियाचं लग्न झालंय, भेटायची काय गरज होती? एवढं काय महत्वाचं बोलायचं होतं तुम्हाला? आणि तिला जर महत्वाचं बोलायचं होतं तर तिने मला का नाही फोन केला, तुम्हालाच का फोन केला तिने? आ
ऐक ना, ऐक ना, हे बघ तुला खरं सांगितलं की बघ तू कशी हायपर होतीये. शांत, तुला मी सगळं सांगतो ना, ऐक ना. आणि हे बघ जे काय आता रियाला ती भेटायचंय तुला सगळं, तर आपण दोघं तिला भेटायला जाऊ किंवा रियाला आपण इथं आपल्या घरी बोलू. हा कधी काय भेटायचं? हे बघ मी एका मुसीबतमध्ये अडकलोय का, तू जरा समजून घेईन. ते रियाचा संसार सुद्धा धोक्यात आहे माहिती आहे का? तर रियाचं पहिलं माझं काय जे काय प्रकरण होतं तुझ्यापासून जे काय तुला मी धोका देण्याचा प्रयत्न करत होतो ते सगळं नितळलंय का नाही? रिया आता चांगली बोलती, तुलाच चांगली बोलते का नाही सगळं? तर त्याच्याविषयीच आहे ना तिचा संसार धोक्यात आहे, तिची नणंद म्हणणारी संसार मोडाय निघाली. हा मी मी सांगतो तुला, चल किचनमध्ये चल आपण जेवण करू. इथं पुरगी झोपली, पुरगी उठण. ऐक तू माझं.
बरं ठीक आहे, मला आहे तुमच्यावर विश्वास, पण हे लास्ट विश्वास आहे बरं का सुरमेशीजी बाबा, लक्षात ठेवा. मी मी इथनं पुढे नाही सहन करणार बघा. लय सहन केलं, तुमची आई पण मला लय बोलत होती, तुमची बहीण पण, पण आता आता डोक्याच्या बाहेर गेले बघा. जर मला तुम्ही धोका दिला आणि मला जर परत कळालं का नाही तुम्ही मला खोटं बोललं तर माझी एवढी वाईट नाही हं, लक्षात ठेवा बघा. ठीक आहे, तुम्ही म्हणता तर ठीक आहे, चला मी तुम्हाला जेवायला वाटते, आपण जेवण करूया. सुरमिशा झोपली इथं, उगाच नको कालवा इथं.
हं, ठीक आहे चल, मी मी सगळं सांगतो, सगळं सांगतो तुला.
तुम्ही तुमच्या मनात तर काय नाही आहे ना, म्हणजे तुम्ही काही चुकीचं तर काही काम केलं नाही ना किंवा करणार नाही आहे ना?
अगं माझी बाई, मी असं चुकीचं काहीही काम करणार नाहीये आणि चुकीच्या ह्याला जर रस्त्याला पण जाणार नाहीये. हं? चल मी सांगतो म्हणलं ना तुला, ऐक जरा दोन दोन शब्द तरी माझं जरा थोडंसं ऐक जरा नवऱ्याचं. हं? सगळं सांगतोय मी, मी चुकीच्या रस्त्याला जाणार नाहीये. जे काय पहिलं झालं ते झालं.
हं, ठीक आहे, चला वाढते जेवायला.